updateindiaTV, हर खबर सच्चाई की ओर.
वडकी येथील स्माल वंडर स्कूलमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. वडकी येथे स्माल वंडर स्कूलमध्ये शकुंतला सागर सचिव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून प्राचार्या डॉक्टर मंजुषा दौ सागर, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंभीरराव भोयर उपस्थित होते. तसेच अहमद शेख, विजय फुलकर, शंकर पालखेडे, नितीन गवळी, शन्नो शेख, चंदेनखेडे, प्रेमकुमार इंगोले, वैभव करडे, अक्षय वानखेडे, योगिनी भोयर, दामिनी फुटाणे, रुबीना शेख व सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमकुमार इंगोले यांनी केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.